नमस्कार. Tharla tar mag ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, अर्जुन त्याची रूम छान अशी तयार करून ठेवतो. सायलीला सरप्राईज द्यायचं म्हणून सगळी रूम चकाचक झालेली असते आणि स्वतःच बघतो, अरे वा, आज सायली माझ्यावर नक्की खुश होणार असं त्याला वाटू लागतं. आणि त्याच वेळेला तिथे सायली येते. सायली रूममध्ये आल्यावर रोजच्याप्रमाणे आवराआवरी करण्यासाठी सामान बघू लागते आणि काहीच दिसत नाही म्हटल्यावरती अर्जुनला विचारते, तुमचं लॅपटॉप बंद पडलं आहे का? तेव्हा तो म्हणतो, असा का प्रश्न करतेस? तेव्हा ती म्हणते, आज इथे तुमचा लॅपटॉपचा पसारा नाही, रूममध्ये काहीच पसारा केलेला नाही, म्हणून म्हटलं बिघडलं आहे की काय विचारून घ्यावा. तेव्हा तो म्हणतो, अरे देवा, तुझ्यासाठी मी इतकं छान तयारी करून ठेवली आणि तूच मला टोमणे मारत आहेस, असं म्हणते. आणि लगेच मग दोघंजण गप्पा मारायला तिथे बसतात. तेव्हा तो सांगू लागतो, आज मी खूप खुश आहे म्हणून मी एवढं सगळं केलं. सायली विचारते, का खुश आहात? तेव्हा तो म्हणतो, माझे फॅमिली मेंबर खुश असले की मी आपोआपच खुश होतो, तुम्हाला माहिती आहे ना, माझा सगळ्यात जास्त जीव माझ्या फॅमिली मेंबरवरती आहे. आणि मग सायली हो म्हणते. इकडे प्रियाचा मात्र संताप झालेला असतो. इतका प्रयत्न करूनही त्या बिंडोकबाईला अंताक्षरीमध्ये येऊ नको सांगितलं होतं तरी ती आलीच, म्हणून तिचा संताप झालेला असतो. ती लगेच फोन उचलते आणि रूममध्ये आल्या आल्या तो फोन ती नागराजला लावते. नागराज म्हणतो, लवकरात लवकर चांगली बातमी दे, खूप दिवस झाले चांगली बातमीच ऐकायला भेटली नाही. तेव्हा ती म्हणते, आता बातमी जर चांगली नसलीच तर मी कुठून ती चांगली बातमी आणू, आणि उठलं सुटलं मला टेन्शन देऊ नका. तेव्हा तो म्हणतो, काहीतरी चांगलं ऐकायला येऊ दे रे देवा, असं म्हणत तिलाही म्हणतो, तू तरी सांग काहीतरी. तेव्हा ती म्हणते, बॅड न्यूज आहे. इकडे अंताक्षरी खेळून सगळेजण प्रतिमाला जुन्या गोष्टी आठवून देण्याचा प्रयत्न करत होते. आणि मग काय झालं म्हणून नागराज विचारू लागतो. ती सांगते, इतका प्रयत्न केला होता त्या बाईला बाहेर येऊ नको, पण ती बाई बाहेर आली आणि रविराजच्या गाण्यावरती ती इमोशनल झाली. ते गाणं पुढे सायलीने पूर्ण केलं. मग ती तिथे आली, ढसाढसा रडू लागली सायलीच्या मिठीमध्ये आणि आम्ही सगळेजण पाहत उभं राहिलो. असं करत करत सगळं काही त्या बाईला ह्या बायका आठवायला लावतील 100%. तेव्हा नागराज म्हणतो, तू तिथे काय करत आहेस, मग तू प्रयत्न करायचे ना काहीतरी. तेव्हा ती सांगत असते, दोघीजणी एकमेकींना ओळखत नाही नशीब, पण त्या दोघीजणी अशा एकमेकींना मिठी मारत होत्या जसं काही त्या खऱ्या मायलेकीच आहे हे त्यांना कळलं आहे. आणि एकमेकींच्या मिठीमध्ये जाऊन जाऊन ढसा ढसा रडत होत्या. एकदम मला असं वाटत होतं या दोघींना कळलं तर नसेल ना, या दोघी एकमेकींच्या कोणीतरी लागतात. इकडे मात्र अर्जुन सांगत असतो सायलीला, मला खूप आनंद वाटतो माझ्या घरचे सगळेजण खुश आहे म्हणून. आणि खरं सांगू का सायली आत्या तुमच्यामुळेच आमच्या घरामध्ये आल्या, तुम्हीच सगळ्यांना हा आनंद दिला. तेव्हा ती म्हणते, हा निव्वळ योगायोग होता, मी त्यांना शोधून काढलं. आणि अर्जुन मात्र तिचं कौतुक करत असतो, तुम्ही जर नसतात तर हे शक्य झालंच नसतं. अर्जुन म्हणतो, का कुणास ठाऊक, मला असं वाटतं तुमच्या दोघींमध्ये काहीतरी नातं आहे. ते नातं नसतं का मायलेकींचं, आईचं आणि मुलीचं, तसं तुमच्या दोघींकडे पाहिलं ना मला सतत वाटत असतं तुम्ही दोघीजणी खरंच मायलेकी आहे म्हणून. तेव्हा असं आई बोलल्यानंतर ती म्हणते, का कुणास ठाऊक मला माझी आई आठवत नाही, पण प्रतिमा आत्या जेव्हा माझ्याकडे पाहतात तेव्हा मला असं वाटतं माझी आई पण माझ्याकडे एवढ्याच प्रेमाने पाहत असेल ना मी जेव्हा लहान असेल तेव्हा. आणि मलाही कधी कधी असं वाटतं ती माझी आईच तर नाही ना. आम्ही दोघी प्रिया आणि मी एकाच ठिकाणी लहानचं मोठं झालो, पण बघ ना माझं नशीब कसं आणि तिचं कसं. तिला तिची आई मिळाली, वडील मिळालं, तिला तिचं घर मिळालं आणि मला माझ्या आईचं साधं प्रेमही मिळू नये. माझी आई कशी होती, कशी दिसत असेल हेही मला आठवत नाही. पण प्रतिमा आत्याकडे पाहिलं की मला ना सतत असं वाटतं माझी आई जर असती ना तर ती यांच्यासारखीच असती. आणि मला नेहमी असं वाटतं मला माझ्या आईने जवळ घ्यावं, कुशीत घ्यावं, मिठीत घ्यावं, माझ्या डोक्यावरनं प्रेमाने हात फिरवावा, असं सगळं बोलत असते. आणि आईवडील नाही ह्या गोष्टीची खंत ती व्यक्त करत असते. आश्रमात काढलेले दिवस तिला आठवत असतात, तिला इमोशनल व्हायला होत असतं. माझी आई मला आयुष्यात कधी मिळेल की नाही माहीत नाही, पण जर तिने मला ओळखलं, मला ती मिळाली तर तिने मला मिठीत घ्यावं, माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवावं, मी मागचं सगळं काही विसरून जाईल असं म्हणत ढसढसं रडते आणि अर्जुनला विचारते, खरंच मला माझी आई मिळेल ना? असं म्हटल्यानंतर त्याला त्या प्रश्नाचं उत्तर काय द्यावा ते समजेना. आणि सायली इतकी रडत असते ना, तिच्याकडे तो पाहतो, तिचे अश्रू तो पुसण्याचा प्रयत्न करतो आणि तिला धीर देण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती पाहते की अर्जुन तिचे डोळे पुसत आहे आणि ती भांबावून जाते. मग ती तिथनं पाठीमागे लगेच सरकते आणि तिची झोपायला जायची तयारी करू लागते. अर्जुन म्हणतो, तुम्ही इमोशनल झाला म्हणून मी तुमचे डोळे पुसत होतो. तेव्हा ती म्हणते, it's okay असं म्हणत झोपूया आपण. लगेचच तिचं अंथरूण घालायला लागते. इकडे अर्जुनला मात्र वाईट वाटत असतं की मी हिला हिच्या आईवडिलांचं प्रेम तर नाही देऊ शकणार, नशीब पण नवरा म्हणून मी कधीच कमी पडणार नाही. माझ्या प्रेमाचा त्या स्वीकार करतील ना मनापासून. त्यांनी मला नवरा म्हणून स्वीकारल्यानंतर मी त्यांना इतकं प्रेम देईल की त्यांना आईवडिलांची कमीच कधी आठवू देणार नाही आणि इतकं प्रेमाने त्यांना मी भरून ठेवील असं म्हणत तो डोळे पुसतो. इकडे सायली तिच्या अंथरुणात झोपी जाते. नागराज प्रियाशी बोलता बोलता आवाज बंद झाला आहे म्हणून सारखा प्रिया प्रिया करत असतो आणि काय झालं आहे, तू बोलत काय नाही, पुढे काय झालं सांग ना म्हणून विचारत असतो. पण प्रिया काहीच बोलत नाही, कारण तिच्यासमोर तिचे वडील उभे असतात आणि ती आता भांबावून जाते. मी जे काही शब्द बोलले ते यांनी ऐकले की काय म्हणून तिला संशय येत असतो. तेव्हा ती म्हणते, काय झालं बाबा? आणि लगेच इकडे नागराजचा फोन कट करते. नागराज म्हणतो, काय झालं असेल, हिने बोलता बोलता फोन का कट केला म्हणून त्यालाही प्रश्न पडला. इकडे प्रिया इमोशनल व्हायचं नाटक करू लागते आणि बाबांना कळलं तर नसेल ना म्हणून तिला प्रश्नही पडतो. जर कळलं असेल तर काय सांगू बाबांना, म्हणून ती आता भांबवलेली असते. आणि नागराजचा संताप होत असतो. ही बिंडोक मुलगी दरवेळेला अर्धा अर्धावट निरोप देते आणि फोन कट करते. आता पुढे काय झालं कसे कळेल, तिला आठवलं तर नसेल ना मी काय केलेलं. इकडे तो तिला म्हणतो की तू तुझ्या मैत्रिणीशी फोनवर बोलत असेल तर बोलून घे, आपण दोघं नंतर बोलूया, मी नंतर येतो, असं म्हणत तो तिथून जाण्यासाठी निघतो. तेव्हा प्रिया म्हणते, नाही बाबा बोला ना, काय होतं काम तुमचं, माझं माझ्या मैत्रिणीशी एवढं काय महत्त्वाचं बोलणं चाललेलं नव्हतं. तेव्हा रविराज सांगतो, बघ ना माझं नशीब कसं आहे, माझी बायको माझ्या डोळ्यासमोर आहे पण ती मला एक मिनटंही ओळखतही नाही, माझ्या डोळ्यांकडे का माझ्याकडे पाहतही नाही. माझा तर स्वीकार तिने केला तर नाहीच नाही, पण बाळा तुला तरी मुलगी म्हणून तिने स्वीकारायला हवं होतं, पण ती साधी तुझ्याकडे पाहतही नाही, माझाही स्वीकार केला नाही आणि तुझाही नाही. ह्या गोष्टीची मला खंत आता वाटत आहे. तिच्या डोळ्यातला तो कोरडेपणा मला सहन होत नाही गं. तूच एक जी आहे माझ्याशी, माझ्या जवळची, जिच्याशी मी माझ्या मनातलं सांगू शकतो. तो प्रियाला सांगू लागतो की मला ह्या गोष्टीची खंत वाटते, प्रतिमा माझ्याकडे पाहत नाही, माझ्याशी बोलत नाही, तुझ्याशी सुद्धा नाही. आणि मग ती म्हणते, बघा ना ती नेहमी त्या सायलीला चिकटलेली असते, आपल्या दोघांकडे तिचं अजिबात लक्ष नाही. पण जाऊ दे बाबा, आपण दोघं आपल्या एकमेकांच्या सोबतीला आहोत ना, एक ना एक दिवस आईला तिचं सगळं काही आठवेल, मग ती मला मुलगी म्हणून स्वीकारेल, तुम्हाला नवरा म्हणून. तो दिवस एक ना एक दिवस नक्की येईल बाबा, असं ती विश्वास त्यांना देते. आणि ते मग म्हणतात, मला तू सोबत आहे म्हटल्यावरती कसलीही काळजी नाही, तुझ्याकडे पाहूनच तर मी इथून पुढे जगणार आहे, असं म्हणत तिच्याकडे तो बघतो, तिच्याशी बोलतो. तेव्हा ती त्याला मिठी मारते आणि बाबा मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही हं, असं म्हणते. आणि म्हणते त्या बिंडोकबाईला कधीही तिचं भूतकाळ आठवू देणार नाही, हेही तितकंच खरं, कारण तिने भूतकाळ आठवलं तर माझी सुट्टी. इकडे सगळेजण सकाळी सकाळी नाश्त्यासाठी चहासाठी आलेले असतात आणि त्यांच्या गप्पा चालू असतात. अश्विन म्हणतो, बाबा तुम्ही ना खूपच रोमॅन्टिक आणि मस्त मस्त गाणी गात होते, जणू काही नवीन 20 वर्षाचा मुलगाच. ते बाबा म्हणते, मी कुठं म्हातारा झालो रे, मी तर अजूनही तरुण मुलगा आहे, माझं प्रेम अजूनही तरुण चिरतरुण आहे, असं म्हणत सगळेजण हसायला लागतात. आणि अश्विन म्हणतो, तुम्ही जर नवीन जमान्याची थोडीफार गाणी गायली असते ना तर अंताक्षरी 100% आपणच जिंकलो असतो बाबा. तर लगेचच अर्जुन म्हणतो, आपण अंताक्षरी काही जिंकण्यासाठी हारण्यासाठी खेळलोच नव्हतो, आपण ती फक्त प्रतिमा आत्यांना त्यांची स्मृती परत यावी म्हणून केली होती आणि त्याच्यासाठी आपल्याला यशही मिळालं की नाही. आजीही कौतुक करते, खरंच सायली तुझी युक्ती कामं आली हं, आणि तुझ्यामुळेच प्रतिमा तिथे आलीसुद्धा. ह्या गोष्टीचं सगळेजण सायलीसमोर कौतुक करत असतात. सायली म्हणते, माझं एवढं काही नाही हो, असं म्हणत ती मोठेपणा नकारत असते.
इकडे प्रिया लगेच विषय बदलण्यासाठी तिच्या बाबांना म्हणते, बाबा काही झाले, तुम्हाला बरं वाटत नाही, मग तुम्ही शांत शांत का आहात? तेव्हा तिचे बाबा म्हणतात, काही नाही, काही झालेलं नाही मला, मी ओके आहे. असं म्हणत तो तिथले त्यावेळची परिस्थिती ढकलून नेतो. आणि प्रतिमाचं कौतुक करता करता सायलीचे कौतुक आजी करू लागते आणि सायली म्हणते, तू प्रतिमाला चहा नेऊन देतेस का, दिलाय की नाही? मग सायली लगेच म्हणते, हो मी देऊन येते त्यांना चहा, तुम्ही तोपर्यंत चहा घ्या. मग ती जायला निघते. इकडे महिपतचा संताप झालेला असतो. हा कसला पोरकटपणा जो सुभेदारांनी केला आहे, असं अंताक्षरी खेळून काय कधी कोणाची मेमरी परत येते का, बिंडोक कुठले, असं म्हणत तो बोलू लागतो. आणि नागराज म्हणतो, पण आता त्यांची एक एक युक्ती कामात येत आहे, हळूहळू ती सगळ्यांशी फ्रेंडली होऊ लागली, मोकळीकतेने वागू लागली आहे, असंही तो सांगू लागतो. आणि महिपत म्हणतो, आता ह्या गोष्टीचा एक घाव दोन तुकडे करावेच लागेल, कारण जर जोपर्यंत तुझी वहिनी जिवंत राहील तोपर्यंत आपल्या डोक्यावर नागोबा फणी बनून उभी राहील. महिपतचं म्हणणं आता असं आहे. तर नागराज लगेच म्हणतो, माझं काही नाही, तिला तिची मेमरी जर परत आली तर ती सगळ्यात पहिले तुला ओळखेल आणि तुला ओळखल्यानंतर माहिती आहे ना पुढे काय होईल, तू जाशील जेलमध्ये. तर महिपतही काही साध्या पाण्याने न्हायलेला नाही, तोही लगेचच नागराजच्या पाठीवर थाप मारत म्हणतो, मी जर खड्ड्यात पडलो आणि तुम्ही काठावरनं मला पाहत राहाल असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुमचं स्वप्न आहे. मी खड्ड्यात पडल्यानंतर तुम्हालाही माझ्यासोबत खड्ड्यात नक्की घेणार. त्यामुळे आता आपल्या दोघांना मिळूनच हे प्रकरण मार्गी लावावं लागेल. तर नागराज म्हणतो, आता मार्गी लावायचं म्हणजे नक्की काय करू? महिपतचं असं म्हणणं आहे की आपण तिला पूर्वी तिचा जीव जसा घेण्याचा प्रयत्न केला तो आपला फेल गेला असेल, पण ह्या वेळेला फेल जाऊ द्यायचा नाही, आपण तिचा जीव घ्यायचा. नागराजचं आता टेन्शन आलं आहे, पुन्हा एकदा तेच सगळं करायचं. पण महिपतचं असं म्हणणं आहे, ती जर मेली नाही तर ती सगळ्यांना ओरडून ओरडून सांगेल आपण काय केलं आहे आणि त्याने आपल्या अडचणी वाढणार. मी मागच्या वेळेला अयशस्वी झालो असेल, पण ह्या वेळेला मी माझ्या स्वतःच्या ह्याच हाताने तिचा जीव घेणार आणि यश मिळवणार, असं म्हणत तो आता तिच्या जीवावर उठलेला आहे. नागराज आणि महिपत दोघं मिळून आता नवीन पुढची काय चाल खेळताय आणि स्वतःच्या हाताने नागराज तिला मारायला जाणार, त्याने काय फरक पडणार, हे खरंच खूपच पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. ते पाहण्यासाठी आपण पुढे भेटूच. आणि आपल्याला आता असंही पाहायला मिळतं की प्रतिमा दारात उभी असते आणि सायली तिच्यासाठी चहा घेऊन जात असते आणि प्रतिमा तिथे कोपऱ्यात उभी राहते. सगळ्यांना ती दिसते, सगळ्यांना आनंद वाटतो की प्रतिमा त्या स्वतःहून किचनमध्ये आलेल्या आहे. सगळेजण आत्याकडे पाहत असतात. प्रतिमाला चहा देऊन सायली म्हणते, चला तुम्ही तुमच्या रूममध्ये पिताय ना चहा, मी तुम्हाला तिकडे नेऊन सोडते. आता प्रतिमाला चहा घेऊन जायचं नसतं, ती सायलीला खुणवत असते की मी आज सगळ्यांसोबत इथेच बसून चहा पिणार.
ह्या गोष्टीचा आता आनंद सायलीलाही खूप झाला. रविराजलाही आशा वाटू लागली आहे की ही हळूहळू हिचं मन बदलत आहे, हिचं माझ्याबद्दलही थोडंसं मत परिवर्तन नक्कीच होईल, म्हणून सगळेजण आनंदी असतात. आणि सायली लगेचच प्रतिमाला घाईघाईने सगळ्यांसोबत टेबलवरती चहा पिण्यासाठी घेऊन येत असते. अर्जुनलाही इतका आनंद होतो. अर्जुन लगेचच त्याची जागा देतो, म्हणजे सिनियर शेजारी प्रतिमा आत्या बसेल असं त्याला वाटतं. पण प्रतिमा लगेच घाबरते, मागे सरकते. आता तिने ह्या गोष्टीला नकार दिला आहे रविराज शेजारी बसण्यासाठी. मग सायली आजी शेजारची खुर्ची काढते आणि आजीजवळ बसायला तिला सांगते आणि आजीजवळ बसायला ती तयार होते. आता हळूहळू ती ह्या घरात वावरते. प्रतिमा पूर्ण आजीला आई म्हणून स्वीकारत आहे, सगळ्यांचा ती स्वीकार करत आहे. रविराजला ह्या गोष्टीची खंत आहे की ती सगळ्यांना स्वीकारत आहे, पण माझ्याकडे पाहतही नाही, तिची नजर माझ्याकडे पडतही नाही. त्या कोरडे नजरेचा त्याला खूप त्रास होत असतो, त्याचे डोळे भरून येतात आणि तो तिच्याकडे पाहतो. ती छानपैकी सगळ्यांसोबत बसून चहा पिऊ लागते. सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालू असतात, त्या ऐकत असते आणि सगळेजण जणू काही तिला पाहिलंच नाही असं दुर्लक्ष करत एकमेकांशी गप्पा करतात. आणि सायलीला ह्या गोष्टीचा इतका आनंद होतो की तिने स्वतःहून आज सगळ्यांसोबत येण्यासाठी पुढाकार घेतला, स्वतःहून सगळ्यांमध्ये मिक्स होत आहे, सगळ्यांसोबत बसून चहा पित आहे. चहा पिऊन झाल्यानंतर सायली म्हणते, माझ्याकडे कप द्या. तर लगेचच प्रतिमा म्हणते, नाही मी नेऊन ठेवते ना, आपलंच तर घर आहे जणू काही अशी ती वागते. घरात जाते, स्वतःचा कप धुवून तिथे बाजूला ठेवते आणि मग ती जायला निघते. आणि प्रताप म्हणतो, चला थोडासा फरक तर पडला आहे ना, स्वतःहून का होईना ती आपल्यासोबत आता बसायला तयार होत आहे, आपल्याशी गप्पा गोष्टी करायला तयार होते ना. हळूहळू तिच्यामध्ये बदल जाणवेल आणि नक्कीच ती आपल्यामध्ये पूर्वीसारखं वागू लागेल. आणि प्रतिमा लगेचच तिथून तिच्या रूममध्ये जायला निघून जाते. ह्या गोष्टीचा आनंद इतका होतो कल्पनाला, आजींना, सायलीला, त्या दोघीजणी सगळ्याजणी एकमेकींच्या हातात हात मिळून आपल्याला थोडं थोडं यश मिळतंय असं म्हणते. आजी म्हणते, चला दिवसेंदिवस चांगला दिवस उगवत आहे, या गोष्टीचीही आनंदही वाटत असतो. प्रतापही म्हणत असतो, तिला थोडा आपण असाच वेळ देऊया, म्हणजे हळूहळू ती मोकळीकपणे सगळ्यांशी वागू लागेल. आणि रविराजचे डोळे भरून आलेले असतात, त्याच्याकडेही त्यांचं नजर जाते आणि त्याच्या हातात हात ठेवून तो म्हणतो, जणू काही एक प्रकारे त्याला आश्वासन देतो की एक दिवस तुझ्याशीही ती नक्की चांगली वागेल. अशीच आशा धरून आता पुढचा दिवस उगवला, तो म्हणजे रक्षाबंधनचा. आता घरात बहीण असूनही ह्या हातावर राखी बांधायला कोणी नाही म्हणून प्रताप इमोशनल होतो आणि आजीही इमोशनल होत असते. त्याच वेळेला तिकडने सायली प्रतिमाला घेऊन येते आणि ती म्हणते, प्रतिमा आत्याला रक्षाबंधन आणि भाऊ आठवत नसला तरी आपल्याला बहीण म्हणून प्रतिमा आत्या आठवते ना. मग ती म्हणते, बाबा आज तुम्हाला आत्या राखी बांधणार आहे. आणि प्रतापला आनंद इतका होतो आणि तो हात पुढे करतो, त्याच्या डोळ्यातनं टपटप अश्रू गळत असतात. कितीतरी वर्षांनी ह्या हातावरती कोणीतरी राखी बांधली आहे म्हणून तो सांगत असतो. किती आनंद होतोय त्याला. प्रतिमाला तो पाहतो, त्याच्या डोळ्यातनं अश्रू वाहत असतात. प्रतिमाही इमोशनल होते आणि ह्या सगळ्या चांगल्या दिवसाचं क्रेडिट आजी सगळं सायलीला देते. सायलीला हात पुढे करायला लावते, सायलीच्या हातावर ती राखी बांधते. या घराचं रक्षण तू करतेस, या घराचं पालन तू करते असं म्हणत कौतुकाने आजी तिच्या हातावर राखी बांधून रक्षाबंधन खऱ्या अर्थाने साजरा करते. आणि सायलीला ह्या गोष्टीचा इतका आनंद होतो, ती आजींना मिठी मारते. पुढे जे काय होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. धन्यवाद.